नमस्कार, मी सुवर्णा कट्टीमनी. The news plus चॅनलच्या बातमीपत्रात आपलं सर्वांचं स्वागत. सुरुवातीला एक नजर आजच्या ठळक घडामोडींवर.
सामूहिक लग्न सोहळ्यामुळे गोरगरिबांच्या पैशांची बचत होते. लग्न कार्यामध्ये होणारा नाहक खर्च कमी करता येतो. आप्पासाहेब शिंदे यांनी त्यांच्या 75व्या वाढदिवसानिमित्त 54 जोडप्यांचा केलेला सामुदायिक विवाह हा कार्यक्रम समाजाला प्रेरणा देणारा आहे. सामूहिक लग्न सोहळ्यामध्ये हुंड्यासारख्या प्रथा बंद होतात. अनिष्ट प्रथा परंपरांना यामुळे फाटा दिला जातो, असं मत राज्याचे उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी व्यक्त केलं.
आप्पासाहेबांचा वाढदिवसाच्या निमित्तानं आयोजित केलेल्या या सामुदायिक विवाह सोहळ्यामुळं अतिशय सर्वसामान्य गोरगरिबांची वधूच्या कडच्या आणि वराच्या कडच्या पैशाची मोठी बचत त्याच्यामध्ये होते. या विवाह सोहळ्यामुळं समाजातल्या गोरगरिबांच्या मुलामुलींची लग्न कमी पैशात होतात आणि सामुदायिक लग्न सोहळ्यामुळं हुंड्यासारख्या अनिष्ट प्रथा देखील बंद होतात. ही एक चांगल्या प्रकारची गोष्ट आहे. मोठ्या सामाजिक प्रतिष्ठेसाठी लग्नात वधूवर वरांच्या कडून मंडळीकडून नाहक पैसे खर्च केले जातात आणि या लग्नातल्या अतिरिक्त अनावश्यक खर्चामुळं अक्षरशः मुलामुलींचे पालक कर्जबाजारी झालेले आपण पाहिलेले आहेत आणि त्याच्यामुळे अशा प्रकारच्या एका सामुदायिक विवाह सोहळ्याची आवश्यकता होती. त्यामधल्या समाजातल्या प्रतिष्ठित नागरिकांनी हा पुढाकार घेतला, त्याबद्दल मी त्यांचं देखील कौतुक करतो. आज या सामुदायिक विवाह सोहळे हे खरं तर एक मानव सेवेचं काम आहे. या माध्यमातून अनिष्ट प्रथा परंपरा ह्याला आपण फाटा दिला पाहिजे. या विवाह सोहळ्याच्या निमित्तानं एकमेकांची आयुष्यगाठ बांधणाऱ्या सर्व नवदाम्पत्यांचं मी पुन्हा एकदा मनापासून अभिनंदन करतो. त्यांना सर्वांना नांदा सौख्य भरे अशा प्रकारचा आशीर्वाद देतो, सर्वांना शुभेच्छा देतो.
All India Organisation of Chemist and Druggist आणि Maharashtra State Chemist and Druggist असोसिएशनचे अध्यक्ष आणि केमिस्ट रत्न जगन्नाथ शिंदे उर्फ आप्पासाहेब शिंदे यांच्या 75व्या वाढदिवसानिमित्त Chemist Association of Pune District तर्फे पुण्यातील कर्वेनगर येथील महालक्ष्मी लॉन्स येथे सामुदायिक विवाह सोहळा संपन्न झाला. याप्रसंगी खासदार मेधा कुलकर्णी, राज्याचे उच्च आणि तंत्र शिक्षण मंत्री चंद्रकांत पाटील, आमदार हेमंत रासने, आमदार चेतन तुपे, पृथ्वीराज देशमुख, दत्तात्रय धनकवडे यांसह विविध क्षेत्रातील मान्यवर उपस्थित होते. केमिस्ट असोसिएशन ऑफ पुणे डिस्ट्रिक्टचे सचिव अनिल बेलकर यांच्या नेतृत्वाखाली संस्थेचे अध्यक्ष संदीप पारख, खजिनदार रोहित करपे आणि पश्चिम महाराष्ट्राचे अध्यक्ष संजय शाह, संजय खोपडे आदींनी कार्यक्रमाच्या आयोजनामध्ये सहभाग घेतला. यावेळी जगन्नाथ शिंदे यांच्या 75व्या वाढदिवसानिमित्त 54 जोडप्यांची लग्नगाठ बांधण्यात आली. पुणे, नाशिक, संभाजीनगर आणि सोलापूर जिल्ह्यातील गरजू आणि गरीब जोडप्यांचा यावेळी विवाह संपन्न करण्यात आला.
स्वस्ति नस्तार्क्ष्यो अरिष्टनेमिः. वधूवर्योः सावधान. स्वस्ति श्री गणनायकं गजमुखं मुरुडं विनायकं चिंतामणिसेवनमु लेण्याद्रिं गिरिजात्मकं सुवरदं विघ्न
करणे कुर्यात् सदा मङ्गलं वधूवर्यो शुभं भवतु. सावधान.
यावेळी चंद्रकांत पाटील यांनी देखील आपल्या मनोगतातून या सोहळ्याविषयी कौतुक करत जगन्नाथ शिंदे यांना अमृत महोत्सवी वाढदिवसाच्या शुभेच्छा दिल्या. याप्रसंगी जगन्नाथ शिंदे म्हणाले की, माझ्या वाढदिवसानिमित्त दिलेल्या वर्गणीवर हा सामूहिक विवाह सोहळा संपन्न झालाय. आपण काम करताना माणसाला देव मानून समाजाला काहीतरी देणं द्यावं आणि त्यांची सेवा करावी, हीच यामागे भावना आहे, असं म्हणत त्यांनी ही समाधानाची बाब असल्याच्या भावना व्यक्त केल्या.
या कार्यक्रमाचं ओपनिंग कसबा मतदारसंघाचे आमदार हेमंतजी रासने यांनी आज सकाळी केलं. त्याचबरोबर चंद्रकांत दादा पाटील यांनी नवीन वधूवरांस शुभेच्छा दिल्या. त्याचबरोबर आपणही अमृत महोत्सवाच्या शुभेच्छा दिल्या. या विवाह सोहळ्यामध्ये आम्ही गरीब गरजू कुटुंबांना त्यांना तिन्ही पोशाख आम्ही त्यांना दिलेले आहेत. त्यामध्ये त्यांना त्यांच्या जीवनात संसार उपयोगी जी भांड्याची जाल आहे, त्या भांड्याची जालही आम्ही त्यांना त्याच्यामध्ये देण्यात आलेली आहे. वधूसाठी 1 ग्रॅमचं मंगळसूत्र, जोडवी आणि या सगळं सोन्याच्या ॲटम पण त्यांना दिल्या आहेत आणि पायातील चप्पल असं आम्ही वधूवरांसाठी इथं आयोजन केलं होतं. यामध्ये जवळजवळ 5000 सर्वांची उपस्थिती होती आणि आपले लाडके उपमुख्यमंत्री अजितदादा पवार हेही या कार्यक्रमास उपस्थित राहणार आहेत. पुणे शहर लोकसभा मतदारसंघाचे केंद्रीय राज्यमंत्री मुरलीधर अण्णा मोहोळ यांचा दिल्ली दौरा असल्यामुळे ते आज उपस्थित राहू शकले नाही, तसं त्यांनी फोन करून फोनवर शुभेच्छा दिलेल्या आहेत. याच्यामध्ये एक जोडपं जे आहे ते नाशिकवरून आलेलं आहे, एक जोडपं हे औरंगाबादवरून आलेलं आहे, एक जोडपं हे बार्शीवरून आलेलं आहे आणि एकूण जवळजवळ 51 जोडपी ही पुणे जिल्ह्यातली आहेत, अतिशय गरीब कुटुंबातले आहेत. त्याची आम्ही स्क्रुटनी केली होती की खरंच हा गरजू आणि गरीब आहे का, आणि त्या दृष्टीने आमच्या ऑफिसमधली सर्व टीम, माझे सर्व केमिस्ट असोसिएशन ऑफ पुणे डिस्ट्रिक्टचे सर्व सदस्य आणि विशेष म्हणजे या सामुदायिक विवाहामध्ये महिला विंग आमची जी काही होती त्यांनी भरपूर काही मदत केली. मी त्यांचंही मनापासून आभार व्यक्त करतो.
हे आहे मेट्रोकास्ट केबल नेटवर्क आणि आपण पाहत आहात the news plus. News plus बरच काही.